मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो. मतदार राजा जागा हो, जागा हो, जागा हो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीतलं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आपण आहोत. हे जे लोक बघताय तुम्ही, हे रोटरी परिवारातर्फे जनजागृती करण्यात येत आहे. मतदार राजा जागा हो अशा यांनी घोषणा पण दिलेल्या आहेत. कॅमेरामॅन थोडं पुढं या. अं, कोण बोलणार आहे?
इचलकरंजी रोटरी परिवारातर्फे
जस ही जी तुम्ही रॅली काढलाय, हे रॅली काढायचं नेमकं उद्दिष्ट काय होतं आणि पर्पज काय?
नेमकं उद्दिष्ट असं आहे की आपल्याला जे मतदानाचा अधिकार आपल्याला आहे या लोकशाहीमध्ये, काही जण मतदार किंवा जनता ह्याचा उपभोग घेऊ शकत नाही, तर प्रत्येकानं मतदानाचा आपला हक्क बजावला पाहिजे. जेवढं आपल्याला शंभर टक्के आपण मतदान केलं पाहिजे आणि आपल्याला हा जो जी जनजागृती आपल्या ही सगळ्यांच्यात व्हायलाच पाहिजे आणि आपला जो मतदानाचा अधिकार आहे हा आपण जागृत करून आपल्याला ही आपली लोकसेवा ही भक्कम आपण करायला पाहिजे. यासाठी इचलकरंजी रोटरी परिवारातर्फे आम्ही ही रॅली आयोजित केलेली आहे.
हे जे तुम्ही आता रॅली काढलेला आहात मतदार राजा अ, राजाला जागृत करण्यासाठी, नेमकं ही परिस्थिती आली का?
नेमकी ही परिस्थिती आली का? कधी कधी असं वाटतं की असं बोलू नये, पण असं वाटतंय की सध्याची जी राजकारणाची जी परिस्थिती आहे, ही राजकारणाची परिस्थिती ही काहीतरी थोडीशी विस्कळीत झाल्यासारखी वाटत्या. त्यामुळं मतदाराचा पण पाय पाठीमागं ओढवला गेल्यासारखा वाटतोय. तर आपण सगळ्यांनीच हा जो आपण आपला पाय पाठीमागं येतोय, आपण जोपर्यंत पुढे जाऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावू शकत नाही तोपर्यंत जे आपले आपल्याला ज्यांनी आपल्याला आपलं पुढं आपले नियुक्त होणार आहेत, जे आपलं राज्य असू दे, देश असू दे, आपलं गाव सांभाळणारे आहेत, ह्यांना जोपर्यंत आपण आपली एक अधिकृत आपली ताकद दाखवत नाही तोपर्यंत याच्यामध्ये मोठा बदल होणार नाही. त्यासाठी ही रॅली काढावी लागली.
अ, नक्कीच मित्रांनो, ही रॅली काढावी लागली यांना मतदाराला जागं करण्यासाठी. प्रशासन देखील अ, काही कॅम्पेनिंग राबवतं, काही संस्था देखील कॅम्पेनिंग राबवू शक राबवतं. रोटरी क्लब संस्था, अशा रोटरी क्लब, रोटरी परिवार, रोटरीचे जेवढे समूह असतील तेवढे रोटरीचे सर्व लोक व इतर संस्था हे सर्वजण मतदान राजाला जागृत करण्यासाठी येतात. पण मतदार जो राजा आहे त्याला जागृत करायची गरज का पडली आणि वेळ का आली, हा पण एक विचाराचा अ, विचार करण्यासारखा प्रश्न आहे. हा विचार करावा लागेल की आज मतदारांना आपल्याला जागा करावं लागतं.
जर कामात ट्रान्सपरन्सी असती, गव्हर्नमेंटवर विश्वास असता, पॉलिटिशियन्सवर जर विश्वास असता तर तो मतदार खरंच मतदान करायला आला असता. ही कुठेतरी नाराजी आहे तरुण पिढीतले ज्या पोरांची की मतदानाच्या बाबतीत नुसतं त्या मतदानाला जर जागृत करण्यापेक्षा जर गव्हर्नमेंटनं कामामध्ये ट्रान्सपरन्सी आणली, जे ब्युरोक्रेट्स आहेत त्यांनी त्यांची कामं जर व्यवस्थित केली तर काय होईल, मतदारांचा ह्या सरकारवर विश्वास वाढेल, ह्या ब्युरोक्रेट्सवर विश्वास वाढेल आणि विश्वास वाढल्यानंतर कॅम्पेनिंग करण्याची गरज ह्या सरकारला पडणार नाही, प्रशासनाला पडणार नाही, अशा संस्थांना पडणार नाही. तर ट्रान्सपरन्सी ही खूप महत्त्वाची आहे. ट्रान्सपरन्सी आले की मतदार राजा नक्कीच जागा होईल आणि मतदान करा हा तुमचा कायदेशीर अधिकार आहे, तो तुम्ही बजावा. मतदार केलंच पाहिजे. हा जो उत्साह आहे लोकशाहीचा हा सर्वजणांनी साजरा केला पाहिजे. इचलकरंजीहून प्रवीण आंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.